नारळ लागवड व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही काय ते.
या विषयावर आजचा व्हिडिओ आहे.
नमस्कार, मी आहे आपला मित्र सतीश. आपण पाहताय आमचं यूट्यूब चॅनल विकास नर्सरी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. नारळ लागवडी संदर्भात अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे आणि आपण एक टप्प्याटप्प्याने सगळे प्रश्न घेणार आहोत. याआधी एक व्हिडिओ बनवला होता मी, पण तो व्हिडिओचा आवाज ब्रेक झाल्यामुळं परत दुसरा व्हिडिओ बनवतोय. ही जे समोर तुम्हाला दिसते ती नारळाची गंगागोडम नावाची व्हरायटी आहे. मराठीमध्ये त्याला गंगागोडम आणि इंग्लिशमध्ये ग्रीन डॉर्फ असं म्हणतात. नारळासंदर्भात अनेक अफवा आहेत. कोलंबस नावाची व्हरायटी किंवा मग नारळाला इंजेक्शन द्यायचं, ते असं काही नसतं. हे सगळ्या चुकीच्या अफवा आहेत. हे सगळं फसवण्याचे धंदे सुरू झालेले आहेत तुम्हाला, त्यामुळं त्या अशा अफवावर विश्वास ठेवू नका. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे खूप कमी वयात आणि खूप कमी उंचीवर नारळ लागतात आणि जे पाण्याचे नारळ असतात शहाळ्याचे, तीही नारळ आहेत. त्यामुळं खूप लोकप्रिय अशी ही व्हरायटी आहे. आणि हे हा जो प्लॉट आहे प्रत्यक्षात आपल्या शेतातला प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला कुठं असं व्हिडिओ एडिट करून वगैरे हा दाखवत नाही आहे. आणि नारळाला इंजेक्शन वगैरे देण्याच्या भानगडीत पडू नका, अशाने काही होणार नाही, फक्त तुमचे पैसे वेस्ट जातील. आणि नारळाला पाण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर असते, त्यामुळे पाण्याची मुबलक आव उपलब्धता असेल तरच नारळ लागवडीचा विचार करा. नारळ दोन नारळाच्या झाडामधलं अंतर कमीत कमी पंधरा फूट असायला पाहिजे. आणि नारळाची लागवड करताना सगळ्यात आधी दोन बाय दोनचे खड्डे करून त्यामध्ये ज्या खड्डा खोदला आहे आपण त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी बुडाला रेती, ज्या जाडी रेती असते ती रेती एक टोपलं आणि ज्या खड्ड्याची माती निघालेली आहे वर त्याच्यामध्ये शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि कचरा मिक्स करून आपण ते खड्डा बुजून घ्यायचा आणि सेंटर पॉईंटला खून करून मार्किंग करून नारळाची लागवड करायची. जाडं मीठ पण वापरता येतं, जाडं मीठ आवश्यकच आहे नारळाच्या झाडासाठी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे नारळाला दर वर्षातून दोन वेळेस तरी गुळाचं पाणी, फळधारणा ज्या झाडाला होते त्या झाडासाठी सांगतोय मी, गुळाचं पाणी दोनशे ग्राम गुळाचं पाणी एका झाडाला आणि एक पाचशे ग्राम जाडं मीठ प्रत्येक झाडाला जर दिलं तर फळगळ फार कमी प्रमाणात होते.
या संदर्भात थोडंसं लक्ष राहू द्या. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे नारळाच्या झाडाच्या फांद्या तोडण्याच्या भानगडीत कधीच पडू नका, कारण त्या फांद्यावर झाडाचं जीवन असतं. आणि बहुतेक लोक स्वच्छता राखावी किंवा मग झाड छान पुढे वाढेल किंवा मग कुठल्या कार्यक्रमासाठी म्हणून फांद्या तोडतात आणि त्यामुळे झाडा वाळण्याचं प्रमाण जास्त असतं. असं करू नका. फांद्या तोडल्यावर नारळाचं झाड खूप लवकर वाळण्याची भीती असते. हे बघू शकता तुम्ही समोर तुमच्या प्रत्यक्षात हे पाण्याचे नारळ आहेत, शहाळ्याचे नारळ ज्याला आपण म्हणतो, व्हरायटी.
मी या इथं बसावं जरा झाडापाशी. हा इथं बसा. हां बसा, नारळ धरा त्या बसून बसून धरा.
आणि हे बघा तुम्ही किती म्हणजे खाली बसून सुद्धा तुम्हाला नारळ अगदी सहजरित्या पोचतील.
हां हां खाली मांडी घालून बसा.
त्यामुळं खूप छान अशी व्हरायटी आहे. आणि याची रोपं बल्कमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत, कुठली फसवणूक नाही.
हां म्हणजे आपल्या लोकांना सांगता येते की बाबा मांडी घालून बसून नारळ तोडता येते आपल्याला.
म्हणजे काही लोकं काय करतात, कोलंबस नावाने नारळ विकतात आणि प्रत्यक्षात साधंच नारळ असतं ती जी व्हरायटी आहे ती.
म्हणजे यूट्यूबला टाकून देतो व्हिडिओ.
कोलंबस मला एकच सांगा, कोलंबस जर खरी व्हरायटी आहे तर त्या एक हजार दीड हजार नारळ लागतील कुठं हो? हे तर अशीच व्हरायटी आहे ना ते पण, मग त्याला दीड हजार नारळ लागायला जागा कुठं असणार आहे? त्यामुळे असं काही नसतं. दोनशे ते अडीचशे नारळ खूप झाले एका झाडाला, ते सुद्धा खूप जास्त मेहनत घेतल्यावर शक्य आहे.
माणसं हल्ली परेशान होले झाडाला बघून या. एवढ्या खाली कसं नारळ लागले इकडे मग.
त्यामुळं अफवावर विश्वास ठेवून जे तीनशे पन्नास रुपयाला नारळ भेटायचं आहे ते दीड हजार रुपयाला विकत घेऊ नका, एवढंच मला सांगायचं आहे.
हम्म.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे नारळ लागवड करतानाचा एक व्हिडिओ मी तुम्हाला प्रत्यक्षात शेअर करणार आहे, प्रॅक्टिकली नारळ कसं लावायचं ह्या संदर्भातला, तो पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा, म्हणजे जेणेकरून ही माहिती सगळ्यांना मिळेल. जास्त प्रमाणात जर फळगळ होत असेल, फळ ला-, नवीन लागल्यावर फळ फळांची गळ जर होत असेल तर तुम्ही दोनशे ग्राम गूळ घेऊन त्याचं पाणी करून झाडाला आळं करून ते टाकून द्या, बराच फरक पडतो, सत्तर टक्के फरक पडतो त्याने. बाकी आपले जे फळगळीचे औषध आहेत ते तर कुठल्याही कृषी सेवा केंद्रात तुम्हाला मिळून जातील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारळाचे रोपं घेताना खात्रीशीर ठिकाणावर घ्या. सध्या फसवणुकीचं प्रमाण फार वाढलेलं आहे नारळाच्या झाडांच्या बाबतीत, त्यामुळे सावध व्हा वेळीच, कारण चार पाच वर्ष मेहनत केल्यानंतर जर लक्षात आलं की वेगळी व्हरायटी निघाली तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे आधीच काळजी घेतलेली खूप चांगलं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे नारळाच्या बाबतीमध्ये. हा एक पहिला व्हिडिओ आहे, पार्ट वन म्हणू शकता याला.
बघू शकता तुम्ही किती कमी उंचीमध्ये हे नारळ लागलेले आहेत. आणि नारळाच्या बाबतीमध्ये ते इंजेक्शनचं वगैरे तर प्रकार खूप सुरू आहेत. कुठल्याही शेतकरी बांधवांनी अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नये हे माझं सांगणं आहे. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाणी दिलेलं आहे. ते असं पाणी पाहिजेच नारळाला, तरच नारळाच्या झाडाची वाढ छान होईल. आज इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा. आपली काही समस्या असेल तर कमेंट करा. Thank you.